छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास आणि अफजल खान वधाची थरारक घटना हुबेहूब साकारणारी किल्ले प्रतापगडाची भव्य प्रतिकृती कोल्हापुरातील साठमारी फ्रेंड सर्कलनं यंदा तयार केली आहे. गेल्या बारा वर्षापासून ही मंडळी दिवाळीच्या निमित्तानं किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवून शिवाजी महाराजांच्या शौर्याला उजाळा देण्याची परंपरा जपताय. दोन महिन्यांहून अधिक काळाच्या अथक मेहनतीनं साकारलेली ही प्रतिकृती कोल्हापूरकरांचं लक्ष वेधून घेते.
अ, दरवर्षी आम्ही एक ज्वलंत विषयावर आम्ही किल्ले बनवत असतो. मागच्या वर्षी आम्ही विशाळगड या म्हणजे अतिक्रमण झालेले या विषयावरती आम्ही एक किल्ला केलेला. त्यावेळी जो पूर्वीचा आणि आत्ताचा असे विशाळगड दाखवले होते. यावर्षी आम्ही प्रतापगड हा किल्ला केलेला आहे. आणि अ, प्रतापगड किल्ला करण्याचा उद्देश म्हणजे जो अ, भारतावरती जे दहशतवादी हल्ले होत आहेत ते पूर्वी शिवरायांनी जसे अफजल खानाला फाडून दहशतवादी हल्ला मिटवला होता, ह्याचे एक उदाहरण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा किल्ला बनवण्यासाठी आम्हाला एक दीड महिने लागले आणि त्यासाठी ऐंशी पोती माती आणि दहा पोती शाडू माती ही लागली. आणि आमची जे कार्यकर्ते आहेत ते कामासाठी पण जातात. मग रात्री नऊ ते रात्री दोन वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत असा राबून हा किल्ला आम्ही तयार केलेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी यासाठी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले आहे.
या भव्य किल्ल्याच्या प्रतिकृतीत बुरुज, विहीर, भवानी मंदिर, हनुमान मंदिर, केदारेश्वर महादेव मंदिर यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्या भेटीवेळी उभारलेल्या शामियान्यात घडलेला थरारक वध आणि मराठे मुघल यांच्यातील लढाई अत्यंत बारकाईने साकारण्यात आली. साठमारी फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते आपले शिक्षण आणि व्यवसाय सांभाळून आत्मिक समाधान आणि नव्या पिढीला शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास कळावा या उद्देशानं हे कार्य करतात. हा भव्य किल्ला पाहण्यासाठी कोल्हापूरकर मोठ्या संख्येने गर्दी करतात. ही प्रतिकृती पाहून शिवाजी महाराजांचा पराक्रम डोळ्यासमोर उभा राहतो असं म्हणत साठमारी फ्रेंड सर्कलच्या या कार्याचं त्यांनी कौतुक केलंय.
प्रत्यक्षात पहिल्यांदा आल्यावर अगदी साठमारी टीमचं खूप कौतुक आहे की त्यांनी इतकं सुंदर अ, सगळा शामियाना, प्रतापगडाचं इतकं सुंदर रूप आपल्या समोर उभं केलेलं आहे. सगळा इतिहास असा ज्वलंत उभा राहिलाय, त्याच्यामुळे असा अंगावर लिटरली काटा आला पाहिल्यावर. प्रत्येक गोष्ट त्यांनी खूप छान रेखाटली आहे आणि मी त्यांचे खूप खूप कौतुक करेल की आजकालच्या आपल्या अ, जमान्यात आपल्याला इतकं इतिहास त्यांनी खूप छान आठवून दिलेला आहे की ज्यांचे आपण छत्रपती शिंबा शिवाजी महाराजांचे आपण नेहमी कृतज्ञ असले पाहिजे की त्यांच्यामुळे आज आपल्याला इतकं स्वातंत्र्यपणे जग जगता येतंय. खरंच त्यांचेही खूप खूप धन्यवाद साठमारी टीमचे. आणि ते दरवर्षी खूप छान उपक्रम राबवत असतात. त्यांना अशाच खूप खूप सदिच्छा. Thank you.
आता मी साठमारी मित्रमंडळापाशी आहे. त्यांनी जो प्रतापगड किल्ला बनवला आहे त्याचं इथं आल्यानंतर आल्या आल्या अंगावर काटा आला अंगावर, कारण की त्यांचे जे कष्ट बघितल्यानंतरच अंगावर काटा येतो.
मी पेपरला पण परवा वाचलं, दोन ट्रॉली माती आणले म्हणजे काय चेष्टा नाही ती. त्यामुळं आणि अं, खरंच एक चांगला अं, किल्ला बनवला आहे त्यांनी. पूर्वी जे अं, मेणाकृती असायच्या किल्ल्याच्या, तर त्याप्रमाणेच त्यांनी हा किल्ला बनवला आहे. हे प्रत्येक गोष्टीचा, इतिहासातील घडलेल्या एका घटनेचा त्यांनी पुरेपूर अभ्यास करून त्या एक एक घटना त्यांनी बरोबर तिथे अं, मांडल्या आहेत. प्रत्येक एक एक मावळा त्यांनी हाताने अं, घडवून बरोबर त्या त्या ठिकाणी बरोबर त्यांनी तो लावला आहे. प- मी साठमारे टीमचं एक मनापासून कौतुक करेन. Thank you.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.